लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीने पलूस येथे सन मराठी वाहिनी प्रस्तुत आनंदी सोहळा खेळ पैठणीचा हा महिलांचा मनोरंजनाचा कार्यक्रम संग्राम लॉन येथे अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमावेळी श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीने श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान वैद्यकीय मदत कक्षाची घोषणा अध्यक्ष सागर रेपाळ तसेच सचिव संग्राम बुचडे यांनी केली. या कक्षाचे लॉन्चिंग फूबाई फू फेम अभिनेते जयवंत भालेकर, सन मराठी वाहिनीवरील मालिका कॉन्स्टेबल मंजू फेम अभिनेते वैभव कदम, अभिनेत्री मोनिका राठी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी doctor Arshiya Khan, doctor Mukta Divate, doctor Mayuri Chavan, doctor Gauri Galange, Savita Taralekar, Jyotsnatai Yesugade उपस्थित होते. लाईफ केअर सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने सुमारे दोनशे पंच्याहत्तर महिलांची रक्त, बीपी, शुगर चेक करण्यात आली. या कार्यक्रमाचे यशस्वी संयोजन चंद्रदीप बुचडे, योगेश रसाळ, सागर रेपाळ, सनी बुचडे, श्रीशैल खारगे, संग्राम बुचडे, प्रितेश बुचडे, विक्रम पोळ, प्रमोद बुचडे, निखिल बुचडे, संकेत बुचडे, योगेश बुचडे, गिरीश एकार, प्रतीक बुचडे, सतीश स्वामी, प्रथमेश रसाळ, अक्षय बुचडे यांनी केले.
ज्योतिताई येसुराज जाऊन आलेला आहे. प्लीज, आणि पुढचं निवेदन आपण करायचं अशी मी तुम्हाला विनंती करतो, प्लीज.
चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूस अ, या कार्यक्रमाचे आज संयोजक आहेत. तरी अ, या संयोजक चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूस तर्फे आपण एक वैद्यकीय सपोर्टिंग कक्ष आपण एक चालू करतोय. या या कक्षाचं स्वरूप असं राहील, आपल्या महाराष्ट्रातील तसेच केंद्रस्तरीय आणि महाराष्ट्रस्तरीय ज्या वैद्यकीय विविध काही योजना असतील, जसे की अ, पंतप्रधान अ, आरोग्यदायी योजना आहे, त्यानंतर अ, मुख्यमंत्री सहाय्यता योजना आहे, अ, तसेच महात्मा ज्योतिराव फुले अ, वैद्यकीय योजना आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या ज्या अ, माहिती लागणार आहे, तसेच अ, भविष्यकाळात आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प बरोबर ब्लड सप्लाय अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण वै- अ, चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वैद्यकीय कक्षातून स्थापन करणार आहोत. आता त्या कक्षाचं आपण लॉन्चिंग करणार आहे आणि असा जसा तुम्ही या महिलांच्या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल अ, चौंडेश्वरी प्रतिष्ठानतर्फे सर्वांचं आभार आणि आपण कार्यक्रमाचं लॉन्चिंग करतोय. अ, चौंडेश्वरी प्रतिष्ठान.